नमस्कार मित्रांनो, आपल्या शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आम्ही घेऊन आलेलो आहोत आणि ती आनंदाची बातमी म्हणजेच कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी तुम्ही असाल तर शासनाकडून तुम्हाला तब्बल 10,000 रुपयापर्यंत अनुदान दिले जाणार आहेत. याबद्दलचा शासन निर्णय आज निघालेला आहे. तर त्या शासन निर्णयाची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्हाला किती अनुदान मिळणार आहे आणि कशा पद्धतीने अनुदान मिळणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामध्ये कृषी आणि पशुसंवर्धन विभागाअंतर्गत हा GR निघालेला आहे. दिनांक 29 जुलै 2024 रोजी या दिवशी महाराष्ट्र सरकारच्या कृषी आणि पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय आणि मत्स्य व्यवसाय विभाग यांच्या अंतर्गत शासन निर्णय निघालेला असून या शासन निर्णयाअंतर्गत कापूस आणि उत्पादक सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हे अनुदान देण्यात येणार आहे. या अनुदान कशाप्रकारे आणि कोणत्या पद्धतीने वाटप करण्यात येणार आहे ती संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तसेच या माहितीचा संपूर्ण अधिकृत शासन निर्णय आपल्याला डाउनलोड करावा लागणार आहे, त्यानंतरच यामधील संपूर्ण माहिती सुद्धा आपल्याला समजणार आहे. तर कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 10,000 रुपये मिळणार आहेत. त्यामध्ये शासन निर्णयामध्ये सांगितल्याप्रमाणे 2023 मधील खरीप हंगामातील कापूस आणि उत्पादक आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक अनुदान मदत देण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. यामध्ये कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांना आर्थिक मदत म्हणून 2023 व 24 मधील खरीप पणन हंगाम कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 5,000 रुपये याप्रमाणे अनुदान देण्यात येणार आहे. यामध्ये कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 0.2 हेक्टरपेक्षा कमी जमीन असल्यास 1,000 रुपये सरसकट मिळणार आहेत. तर 0.2 हेक्टरपेक्षा जास्त जमीन असेल तर त्या शेतकऱ्यांना त्याच्या जमिनीप्रमाणे किंवा क्षेत्राप्रमाणे हे पैसे वाटप करण्यात येणार आहेत. आता यामध्ये कोणते शेतकरी पात्र असणार आहेत हे देखील आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्यामध्ये कोणते शेतकरी अनुदानास पात्र आहेत ते बघू. सन 2023 मध्ये सोयाबीन आणि कापूस या पिकांची पीक पाहणी ज्या नोंदणी कृषी शेतकरी बांधवांनी केलेली आहे हे शेतकरी बांधव या अनुदानासाठी पात्र आहेत. तसेच ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगामात 2023 मध्ये ही पीक पाहणी केली नसेल असे शेतकरी पण या ठिकाणी पात्र ठरविण्यात येणार आहेत. ज्याचा प्रकारे एपीक पाहणी ऑनलाईन पोर्टलवरती क्षेत्र आपण दाखवली गेली आहे त्याच प्रमाणावरून अनुदान सुद्धा देण्यात येणार आहे. तर अनुदान कशा पद्धतीने वाटप होणार आहे याबाबतची कार्यपद्धती अजून सांगितलेली नाही. यासाठी एक स्वतंत्र शासन निर्णय सरकारकडून उपलब्ध करून दिला जाऊ शकणार आहे. आता आपल्याला या संदर्भातील जो शासन निर्णय निघालेला आहे तो पाहायला आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही हा शासन निर्णय बघू शकता. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.